अ, बुगदे साहेब नमस्कार.
नमस्ते.
अ, आता दोन दिवसापूर्वीच मार्केट कमिटीची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेत आपल्याला तुम्हाला अ, आ- आदर्श अ, कांदा उत्पादक शेतकरी म्हणून पुरस्कार देण्यात आला, पुरस्कृत करण्यात आला. त्याबद्दल आपण काय सांगाल?
तर साहेब, मी कसं आहे माहिती आहे का, दरवर्षी माझी आहे ना दोन चार हजार पिशवी असती. मी ती टोटल पिशवी आहे ना मार्केटला विकतो आणि ती होंडराव अंक असती काही रोहिदास शेटका असती, अशा आडतदारांक मी माझा माल टाकत असतो आणि अं, माल विक्री केल्यानंतर आम्हाला पैशाची भरपूर अशी हमी मिळते आणि लगेच पैसे मिळतात. या उद्दिष्टाने मी इतर शेतकऱ्यांना बी सांगू शकतो की बा आपला माल आहे ना आपल्या मार्केट कमिटीच्या अं, याच्यात विक आवारात विकत चला, आपल्याला पट्टी मिळती, खात्रीशीर आपल्याला ऑनलाईन पेमेंट आलेला पुरावा राहतो. आपण जर बाहेर माल शेतावर जरी जरी व्यापाऱ्याला दिला तर त्याच्या काय आपल्याला पट्टी मिळत नाही. मग आता सध्या जमाना आलाय ऑनलाईनचा, त्यामुळे आपल्याला विचारलं जातं बा कुठून पैसे आणले काय, मग त्याला आपल्याला मार्केटचे भक्कम असा पुरावा म्हणून आपल्याला पट्टी मिळते. तर मी इतर शेतकऱ्यांना सांगू शकतो बा बाहेर शेतावर माल देण्यापेक्षा आपण जर मार्केट यार्डमध्ये माल विकला तर आपल्या पैशाची हमेशा मार्केट यार्ड गॅरंटी देणार आणि पैसे आपल्याला वेळेत मिळण्याची जबाबदारी मार्केट घेतं. जर नाही मिळाली तर आपली कंप्लेंट आपण मार्केट यार्डच्या याच्या ऑफिसमध्ये करू शकतो, त्याची दखल मार्केट घेतं. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की बुवा आपला माल मार्केटमध्ये विकावा. आणि दो- अ, पाच तारखेला जो मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे सर्वसाधारण सभा झाली, त्या सभेमध्ये मी बुवा दोन हजार तेवीस चोवीस सालामध्ये जास्त कांदा अ, विक्री केल्यामुळं मार्केट कमिटीने माझा सत्कार ठेवला होता. आम्हाला सन्मानित करून शाल श्रीफळ देऊन अ, शो- स- आपले मार्केट कमिटीचे सभापती सन्माननीय संजय काळे साहेब होते, अतुल शेठ बेनके होते, पिंग आपले अ, उपसभापती अ, स- संतोष शेठ होंडराव होते, बाळासाहेब होंडराव होते, रोहिदास शेठ शिंदे होते, अ, शकील शेठ होते, मस्करे साहेब होते, घोंगडे साहेब होते, सर्व इतर संचालक मंडळ टोटल होतं, मार्केटचे सर्व साहेब होते. सर्वांनी मला याच्यात माझी निवड करून मला सन्मानित केलं, सन्मान चिन्ह दिलं. याबद्दल मार्केटचे सत्यशः आभार मानतो. धन्यवाद.